नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. पाहुयात काही ठळक घडामोडी. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर कायद्यान्वये पाच कोटी रुपयांपेक्षा मोठ्या रकमेची करचोरी हा अजामीनपात्र गुन्हा ठरणार असून अशा व्यक्तीला वॉरंटशिवायही अटक करण्याचे अधिकार पोलिसांना देण्यात येणार आहेत. केंद्रीय उत्पादन आणि सीमाशुल्क मंडळानं ही माहिती दिली आहे. या कायद्याअंतर्गत इतर गुन्हे अदखलपात्र आणि जामीनपात्र ठरतील असंही मंडळानं जारी केलेल्या एफ ए क्यू अर्थात वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नोत्तर सूचीमध्ये स्पष्ट केलं आहे. केंद्रीय जीएसटी आणि राज्य जीएसटी कायद्याअंतर्गत पोलीस, रेल्वे, सीमाशुल्क आणि अन्य सरकारी अधिकारी या कायद्यांच्या अंमलबजावणीसाठी संबंधित अधिकाऱ्यांना सहकार्य करू शकतील असंही यात म्हटलं आहे. येत्या एक जुलैपासून जीएसटी कर प्रणाली लागू करण्याचं सरकारचं उद्दिष्ट असून यात केंद्रीय उत्पादन शुल्क, सीमा शुल्क, व्हॅट आणि अन्य स्थानिक करांचाही समावेश असणार आहे. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांविरोधात रिझर्व्ह बँकेनं आता धडक मोहीम हाती घेतली आहे. आजपासून रिझर्व्ह बँकेनं सक्त वसुली विभाग सुरू केला आहे. या अंतर्गत रिझर्व्ह बँकेचे नियम मोडणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येणार आहे. बँकांच्या व्यवहारांवरही हा सक्त वसुली विभाग लक्ष ठेवणार आहे. प्राचीन अशा विक्रमशिला विद्यापीठाच्या पुनरुज्जीवनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चा करण्याचं आश्वासन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी दिलं. ते आज विक्रमशिला विद्यापीठात एका कार्यक्रमात बोलत होते. प्राचीन काळी नालंदा, तक्षशिला, विक्रमशिला ही विद्यापीठं संशोधन क्षेत्रात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असत असं त्यांनी सांगितलं. विक्रमशिला विद्यापीठ हे केवळ वस्तू संग्रहालय म्हणून ओळखलं जाऊ नये तर उच्च शिक्षणाच्या संधीमध्ये वाढ करण्यासाठी त्याचं योगदान मिळावं अशी अपेक्षाही राष्ट्रपतींनी व्यक्त केली. विक्रमशिला विद्यापीठासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑगस्ट दोन हजार पंधरामध्ये पाचशे कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं होतं. तसंच जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्यासाठी बुद्धिस्ट सर्किट मध्येही याचा समावेश करण्यात आला होता. दक्षिण आशिया संपर्क यंत्रणा आणि पायाभूत सुविधांमध्ये झालेली सुधारणा या संबंधित देशांच्या प्रगतीला सहाय्यभूत ठरतील असा विश्वास वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत व्यक्त केला. दक्षिण आशिया उपप्रादेशिक आर्थिक सहकार्यासंदर्भात संबंधित देशांच्या वित्तमंत्र्यांच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत नव्यानं सहभागी झालेल्या म्यानमारचं जेटली यांनी स्वागत केलं. आग्नेय आशिया आणि पूर्व आशियाला दक्षिण आशियाशी जोडण्यात म्यानमार महत्त्वाची भूमिका बजावेल असं ते यावेळी म्हणाले. या बैठकीत भारत आणि म्यानमार यांच्यासह बांगलादेश, भूतान, मालदीव, नेपाळ आणि श्रीलंका या देशांचे वित्तमंत्री सहभागी झाले आहेत. या बैठकीत दक्षिण आशिया उपप्रादेशिक आर्थिक विकासासंबंधीच्या व्हिजनचं सादरीकरण करण्यात आलं.
बंगळुरूच्या भारतीय विज्ञान संस्थेनं गुणवत्तापूर्ण शिक्षण संस्थांच्या इंडिया रँकिंग दोन हजार सतरामध्ये अव्वल स्थान पटकावलं आहे. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज नवी दिल्लीत देशातल्या शिक्षण संस्थांची यावर्षीची क्रमवारी जाहीर केली. अध्यापन, संशोधन यासारख्या विषयांवर आधारित क्रमवारीसाठी दोन वर्षांपूर्वी राष्ट्रीय संस्थात्मक क्रमवारी आराखडा तयार करण्यात आला होता. त्यानुसार बंगळुरूची भारतीय विज्ञान संस्था प्रथम क्रमांकावर असून देशातल्या सात I I T अर्थात भारतीय तंत्रज्ञान संस्था, त्याचबरोबर बनारस हिंदू विद्यापीठ आणि जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचा पहिल्या दहा स्थानात समावेश आहे. अभियांत्रिकी वर्गवारीत I I T मद्रासनं अव्वल स्थान कायम ठेवलं आहे, तर व्यवस्थानविषयक संस्थांमध्ये आय अहमदाबादनं दुसऱ्या स्थानावरून पहिल्या स्थानावर झेप घेतली आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीसाठी निघालेली विरोधी पक्षांची संघर्ष यात्रा आज पंढरपूर इथं दाखल झाली. शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून यात्रेतल्या सर्व सदस्यांनी पदयात्रेनं विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलं आणि कर्जमाफीसाठी विठुरायाला साकडं घातलं. काही नियम आणि अटी घाला, पण राज्यातल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, अशी मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी संघर्ष यात्रेत केली. उत्तर प्रदेशात कर्जमाफीचं आश्वासन देणारी भारतीय जनता पार्टी राज्यात मात्र शेतकऱ्यांकडून आत्महत्या न करण्याची हमी मागत आहे, अशी टीका विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही राज्य सरकारच्या उदासीनतेवर कडाडून टीका केली. संघर्ष यात्रेचा आजचा सहावा दिवस असून उद्या या यात्रेचा पनवेल इथं समारोप होणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात लवकर करावी, अन्यथा अठ्ठावीस एप्रिलपासून राज्यभर आंदोलन करू, अशी माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि खासदार राजू शेट्टी यांनी दिली आहे. कोल्हापूर इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. कर्जमाफीबरोबरच सातबाराही कोरा केला पाहिजे, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. विरोधी पक्षांनी काढलेली संघर्ष यात्रा हे केवळ राजकारण असल्याची टीकाही शेट्टी यांनी केली. वाशिम जिल्हा परिषदांच्या शाळांमधून गेल्या दोन वर्षांपासून ज्ञानरचनावादी अध्ययनाला सुरुवात झाली आहे. या शिक्षणामुळे ग्रामीण विद्यार्थ्यांमध्ये आमूलाग्र बदल झाला असून आता त्याही पुढे जाऊन लोकसहभागातून या शाळा डिजिटल होत आहेत. विद्यार्थ्यांची शिक्षणातली गोडी अधिक वाढावी या दृष्टीनं हा डिजिटल उपक्रम हाती घेण्यात आला आहे. यासाठी गावकऱ्यांनीही पुढाकार घेत लोकवर्गणी जमा केली. त्यातून संगणक, एलईडी या साहित्याची खरेदी करण्यात आली. तंत्रज्ञानाच्या युगात प्राथमिक शिक्षणापासूनच डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण मिळत असल्यानं विद्यार्थ्यांमध्येही आनंदाचं वातावरण आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.